बाई रोशनी, अन तुझी सासू गिसू कुठे गेली रे बा? हा, दिसून नाही राहिली घरात. तिले जेवण मागतो म्हटलं तर कुठे गेली आणि कुठे नाही, दिसून नाही राहिली, कुठे गेली?
काऊन बाबा, काय झालं? तुम्हाला जेवण पाहिजे का? देतो ना मी जेवण. आईची काय गरज आहे, मी आहो ना घरी. देतो ना, देतो ना तुम्हाला जेवण. पाहिजे नसेल तर जेवणच पाहिजे ना.
अरे बेटा, तसं नाही, तसं नाही, पण ते लय वेळची दिसून नाही राहिली मला, कुठं गेली आणि कुठं नाही तर. नुसतं हिंडाचंच काम करते का तुझी सासू? हा, तिले काम नाही आहे का कोणते? नुसतं हिंडाचं काम करते. आणि तू कोण देता? राहू दे, बस तू. हा, नुसती सकाळपासून कामच करताना दिसून राहिली. तिला जेवणही द्याले होऊन राहिलं का काही मले? आणि कुठं गेली? आवाज दे तिले, कुठं आहे तर. थांब तू, नाही तर तू नको जाऊ, तू बस आरामशीर. हा, बसली आहे तर जास्त हे नको करत जाऊ बाई रोशनी आता. हा, सूरजले पाठवतो मी त्या मायले, त्या सासूले बोलवाले.
बाबा, बोलवायला नका पाठवू ना. आई का नाही, शकुनी काकू नाही का, त्याच्या घरी गेले, काम आहे तर.
अरे, काम धाम सोडून ते शकुनीबाईच्या घरी काय गेली? 11 वाजता दुपारून जाऊन बसते ना, आता 11च तर वाजले हो बाई. कुठं चालला रे तू रे? कुठं चालला रे? हो रे, अरे सूरज, तुझी माय असेल तर तिकडे आवाज दे तिले.
बाबा, मी नाही का घनश्याम दादाच्या घरी चाललो, काम आहे थोडंसं, तर चाललो तिथं. तर आई तिथंच आहे आणि सांगतो मी आईले, मी तिथंच चाललो.
शा बहीण माय, काय आहे त्या शकुनीबाईच्या घरी? हा, तुझी माये गेली आणि तूही चालला आता. काय झालं रे असं? हा, काय झालं? शकुनीबाईची तब्येत गिब्येत तर बरं आहे? हा.
बाबा, बरी आहे, बरी आहे, सगळे तब्येत बरोबर आहे. थोडंसं काम आहे असंच म्हणून चाललो. रोशनी, तू बाबाला जेवण देऊन दे, बाबाला देऊन दे जेवण.
चला बाबा, मी देतो तुम्हाला जेवण, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आई तिकडं नाही का, मला सांगितलं, मी सांगतो तुम्हाला बरोबर कायच्यासाठी गेले तर. आणि चला, जेवणही देऊन देतो बाबा.
हा, दे दे दे, भूकही लागली हो बाई रोशनी. आणि जाय रे पटकन तू सूरज, आणि तिले त्या मायले बोलून घेऊन ये. हा, बोलून घेऊन ये, नाही तर मी जाईन तिथं. हा, आता जर आली नाही लवकर तर.
ठीक आहे बाबा, पाठवतो पाठवतो, मी आईले पाठवतो. आईले पाठवा लागल, नाही तर बाबा भडकल, भडकले का भडकूनच आहे, तिथंच येऊन जाईन खरंच. हा, आईले पाठवून देतो.
काय बाई, आता मायवाला मला सांगायचं काम होतं बाई. हा, मी ना सांगितलं, तिच्या मायले सांगितलं शीतलच्या, आणि तुम्हाला सांगून राहिली मी. शेवटी तुमची बहीण होय, किती काही झाली तर तेवाली काकाची पोरगी होय, तुम्हाला लक्ष द्यावंच लागन आता, तिले भाऊ नाही आहे तर. हा, माय सांगणं काम होतं बाई, मी चांगल्यासाठी सांगतो. आता तुमचं तुम्ही पाहत बसा बाप्पा. हा, तर तिच्या मांग पुढं कोणी आहे नाही, दोघ्या बहिणीचे लग्न झाले त्याचे, एक ही लहानच आहे. हा, भली लढे व काल ते तुझीवाली पुतणी. हा शीतल, पिनपालतच लागलं ते पोट्ट मांग, आणि ते पोट्ट लंपटच दिसलं मला.
काकू, बरोबर आहे तुमचं वालं. हा, बरोबर आहे तुमचं. हा, पण मांग नाही का एक वेळा असंच झालं, त्या शीतलीसोबत मला एक पोरगं दिसलं होतं. हा, तर मी विचारलं, का हो शीतली, हे कोण होय? तर म्हणते, तुले काय घेणं देणं चाललं? हा, कोणी असो म्हणते. मग अजून मग तुम्ही सांगा बरं. हा, तिले काही घेणं देणंच नाही, मला भाऊही नाही मानत ते. हा, आणि मा आईले मोठी आई मानत नाही. आणि माझ्या बाबासोबत तर काय केलं तुम्हाला तर माहीत आहे. तिनं नाव उडवलं माझ्या बाबाचं सातबाऱ्यातून, खाली घेतलं आणि तिच्या मायचं समोर टाकलं नाव. मग काय मन दुखन जे तिच्यामध्ये?
काकू, तुम्हाला खरंच सांग का, माय ना त्या पोट्टीतून मनच उडालं. हा, मनच उडालं त्या पोट्टीतून. त्या दोघ्या नाही आहे, तिच्या ज्या मोठ्या बहिणी आहे ना दोघ्या, त्या आहे नाही बिचारे तशा. त्या दोघी जणी राखीले आल्या, राखी बांधायला आल्या. आम्हाला दोघांनी भावाले राखी बांधली त्या मोठ्या पोट्टीनं. हा, ही लाईनी लय शायनी आहे, लय शायनी आहे ती. मायचा डबल रोल आहे ना हे पोट्टी. माय तशीच आहे तिची वाली आणि हे पोट्टी तशीच आहे. आणि काय मन दुखणार आहे जी तिच्यात, सांगा बरं तुम्ही. आणि कोणतं पोट्ट व्हायची तिच्या मागं लागलं? हा.
आता काय माहित का बापा कोणतं आहे ना कोणतं नाही तर. आता आम्ही काल वावरात जात होतो, ते आम्ही चाललोच होतो तर ते पांदीवर दिसले होते दोघही जण. आणि ते पोट्ट तिले छेडछाड करून राहिलं होतं ना, हे लढत होती. हा, आणि तो पोट्ट म्हणे तुले आम्ही ऐकल्या गोष्टी त्याच्या. मग ते पोट्ट म्हणे तुझ्या भावा ते म्हणे बयास म्हणत असन शितली का म्हणे माझ्या भावाले नाव सांगीन आणि असं न तसं. तसे पोट्ट म्हणे तुझ्यावाल्या भावाले, तुझ्या भावाचे अपडाऊन बंद करतो म्हणे मी. हा, आणि मायवाले म्हणे पोलीस स्टेशनमध्ये माझ्या भावाचे किती कस फायला पडून आहे म्हणे अशा, त्याच्यात माई एक पडले तर काय झालं? हा, असा तसा धमकी देतो शितलीले. आणि तिले लागला भेवन, ते लागली रडाले. मी गेली, ये कशी दिली का नाही त्याच्या कनपटीत का नाही, ते घाबरूनच गेलं. हा, पण त्यांनी जाता जाता नाही का त्या शितलीले मात्र धमकी दिली, तू फक्त कॉलेजमध्ये ये म्हणे आणि पाय म्हणे त्यासोबत काय करतो मी तर, असं म्हणे ते पोट्ट.
त्या बहीण माबीन, हा, आमचं अपडाऊन बंद करतो म्हणते काय ते? हा, कोणतं पोट्ट होय ते? हा, फायला किती फायला आहे ते त्याच्या फायलाच काढतो आता, त्याच्या फायलाच काढतो. थांब बरं, थांब बरं, कोण होत होतं? हा, थांब रे, तुम्हाला मधात नको करत जाऊ बी. आपलंच काही बी झालं का लगेचच तर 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 लेका माहित नाही ना काही नाही. हा, ते पोट्टी माहित आहे का तुले? हा, नुसती पोरासारखी इकडं तिकडं हिंडत राहते. हा, पोरासारखी हिंडाले ऐकते का ते आपल्या मतानं? हा, त्या दोन तिच्यावाल्या मोठ्या बहिणी त्या तरी ऐके, हे बिलकुल ऐकत नाही. निव्वळ निव्वळ नाही ते स्वतःले का नाही हेच समजते. एखादी हे असले हिटलर असल्यासारखी समजते ते पोट्टी. मग काय तिच्याकडे लक्ष देतं? हो च्या बहीण, हे बी आहे, हे बी बरोबर आहे. नाही तर आत्ता त्या पोट्ट्याले सारखं करतो मी.
अरे बाबू घनश्याम, ते हिंडाचं आणि फिराचं जाऊ दे. हा, आणि ते पोरगी हिंडन नाही फिरन नाही. आता तिचा बाप कधी मेला? लहानपणापासून तिचा बाप मेला रे, लहान लहान होत्या त्या पोट्ट्या. हा, आणि ते दोन मोठ्या पोट्ट्या तर त्याचं लग्न होऊन चालल्या गेल्या. मग सर्व जिम्मेदारी ह्या पोरीवरच आली का नाही, म्हणून ती तशी बनली. हा, तिले कोणी बी my पडली एकटी, ते पोरगी पडली एकटी आणि माणूस घरी कोणीच नाही, तिले सामोर व्हा लागन ना. हा, तुम्ही असं म्हटल्यानं जमणार आहे का? आपल्याला माहित आहे ना ते परिस्थिती कशी होती तिची वाली. तर आता ते पोट्टी समोर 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 जाणारच आहे. तिले आता मजबुरी आहे तिची वाली, नाही तर कोणाला असं वाटते रे? हा, काही पण तुझी बहीण होय, तुला समजून घ्यायला पाहिजे नाही एवढ्या गोष्टी रे. हा घनश्याम, लग्न झालं तू, तुला समजायला नाही पाहिजे का?
नाही, एक गोष्ट आहे निर्मला काकू, एक गोष्ट आहे, यायच्यासोबत पटो का नाही पटो तिचं, पण माझ्यासोबत पटते. माझ्यासोबत मस्त बोलते ते आपली शीतलबाई. आणि तुम्हाला सांगतो, तिचं असं लफडं लुपडं नाही आहे मात्र. ओळखूच येते ना जी पोरी बारी. आता एखाद्याच्या नशिबात आहे. आता तिचं ते काका मरण पावले तर आता मग तिले पोरीबारीले आपणच वाईट म्हणतो. हा, यायचं काय जी दोघा भावाचं? हा, कोणाले आपल्या बहीण, आपली बहीण, आपली बहीण. आणि ते थोडीशी घराच्या बाहेर निघाली. आता आम्हाला घराच्या बाहेर निघू नाही द्यायची कोणी. आम्ही ऐकू, आम्ही चुपचाप राहू. यायले असं पाहिजे, यायच्या मतानं ऐकलं पाहिजे, घराच्या बाहेर निघायला नाही पाहिजे, ओढणी घेतली पाहिजे, असं पाहिजे. आता ते पोरगी तशी नाही आहे, तिला सर्व गोष्टीसाठी घराच्या बाहेर निघायला लागते. हे यायले पटत नाही मेन म्हणजे.
काय बोलून राहिल्या जी वहिनी तुम्ही? आणि ते पोट्टी मला दिसली होती ते पोरासोबत, तर माया मतानं ऐकलं नाही आणि काही नाही तिनं.
तुम्हाला काय माहित आहे जी भेंडा? माया मतानं ऐकलं नाही, माया मतानं ऐकलं नाही सांगतात. आ, कोणत्या पोरासोबत पोरगी दिसली का झालं त्याचं वालं? मग काय त्याचं लपडच राहते का? तुम्हाला माहित आहे का? मला सांगितलं होतं तिनं, श्यामभाऊले दिसली म्हणून मी, हा, मला सांगितलं. आणि ते तिच्या कॉलेजमधलं पोरगं आहे. मग तिले नोट्स पाहिजे होती, नोट्स घेऊन राहिले होते ते. आणि तेवढ्यात तुम्ही दिसले बस स्टॉपवर तिले. तेवढे बस स्टॉपवर होते ना, तेच गोष्ट होय ना, तेच पोरगं होय म्हणता ना?
हो, तेच होय, तेच होय. हो, बस स्टॉपवरच होती जी. तुम्हाला सांगितलं होतं का तिनं?
मग नाही तर काय, तिच्या शाळेतलं पोरगं होय ते वालं. मग आता नोट्स घ्यायसाठी एकमेकाले पोरं पोरी बोलत नाही का कॉलेजमध्ये? हा, बोलत नाही का? तर तुम्ही त्या पोराच्या समोर तिले भलतन सलतं बोलून राहिली, तर मग ते नाही म्हणन का तुम्हाला का तू काय नाही मधात पडतं म्हणून? म्हणणार नाही तर काय? तुम्ही त्या पोराच्या समोर तिले शिवा देऊन राहिले होते शीतलले, मग बोलणारच ना ते. पोरी बारीले बोलणं बरोबर आहे का ते चार चौघात असं रोडवर मार बोलून राहिले? तुम्ही काय काय बोलले मला माहित नाही का? तिने सर्व सांगितलं ना शीतलनं. निर्मला काकू, हे वाले श्यामभाऊ नाही का, तिले शीतलले लई बोलले होते आणि ते तिच्या शाळेतलंच पोरगं होतं. मग आणि ते नोट्स, हिच्याजवळ नोट्स आहे नाही, नोट्स लय मागाच्या राहते, तर त्या पोराजवळून घेतल्या. मैत्रिणा कोणत्या कोणत्या राहते, नाही देत जाणून बुजून, नंबर आले नाही पाहिजे, मार्क नाही पडले पाहिजे म्हणून.
अमाय बाई व, अन पाय बरं व, अन काय बाप्पा तुम्ही ना खरंच बापा, अन पोरं म्हटलं तर खरंच बहिणीले का नाही एकदम हेच करता बापा तुम्ही.
मला काय माहीत आता ते कॉलेजमधलं पोरग होय म्हणून. पण बाई निर्मला बाई, सर्व बरोबर आहे तुझ्यावालं, सर्व बरोबर आहे. पण ते पोट्टी माझ्या पोराला राखी बांधत नाही, तिच्या मोठ्या बहिणी बांधते. ह्या वेळेस राखीला आली नाही ती पोट्टी राखी बांधायला. मग तिचं काम नाही होय का? मोठे बाबाची पोर होय, आपला भाऊ होय. हा, आणि माया नवऱ्याचं नाव खाली केलं आणि मायचं नाव समोर केलं. हे कसं जमलं तिले? हा.
हे चुकलं तिचं वालं, हे नाही करायला पाहिजे होतं, हे चुकलं तिचं.
हो जी निर्मला काकू, खरंच चुकलं तिचंवालं. आणि ते आता नाही का, मी गावावरून आली का नाही, तर माझ्यासोबत बोलली नाही एक शब्द, एक शब्द बोलले नाही. माझ्या तोंडाकडे पाहते पाहते आणि बोलत नाही शीतल माझ्यासोबत आता. हा, बोलत नाही, मी बी बोलत नाही. मग आता मी काय लहान आहे का तिच्यापेक्षा? मी बी नाही बोलत. आता नाही तर पहिले चांगली बोले, आता माहीत नाही यायचं काय झालं. मी गावाला तिकडे होतो का नाही, आम्ही दोघे नवरा बायको, तर काय झालं ना काय नाही, यायचं वाला काय झालं वाटते सातबाऱ्यासाठी. तर तेव्हापासून मी आल्यावर असंही नाही म्हटलं का वहिनी कधी आल्यावर तुम्ही, काय आल्यावर, एक शब्द नाही बोलली तर माझ्यासोबत.
हा बापा, आता मी काही म्हणू शकत नाही तुम्हाला. पा तुम्हाला काय भोग करायचं आहे का काय नाही, तर माय तर असं म्हणणं आहे बा, शेवटी तुमच्या रक्ताची होय ते, आ तर ते आल्या काकाचीच पोरगी होय ते, तर तुमचं फर्ज बनते बा त्यावाल्या पोराले दोन शब्द समजून सांगायचं. नाही तर ते अजून कॉलेजमध्ये मागं लागन, कारण की त्या पोरानं काल म्हणलंच आहे, तू ये बरं कॉलेजमध्ये, मग सांगतो तुले. पा तुम्हाला काय वाटते, तर माय तर काम होतं समजवायचं.
आई.
काय झालं रे? आला का मांग मांग इकडं? आ? वा रे वा, पोरग नाही गमलं याले. आ? नाही त्याच्या बापानं गिपान पाठवलं असन. त्या बापानं पाठवलं का रे?
आता कसं ओळखलं तुला?
<laughs> बाबा घरी असले म्हणजे तुला इकडे तिकडे हिंडूच देत नाही ना. बाबानंच पाठवलं मला, बाबाच म्हणे जाय त्या मायला घेऊन ये म्हणून.
वाटलंच मला तरी वाटलंच. जाय तू, येतो मी. हे थोडस बोलायचं आहे आणि जाय आपल्या घनश्यामले न श्यामले घेऊन जाय. मी आपल्या छायासोबत थोडस बोलायचं आहे मला.
बरं बरं ठीक आहे. मी काय म्हणलं सूरज, ते पोट्ट लागलं म्हणते शीतलीच्या मागं, तर जायचं का उद्या? जाऊ काय आपण, पाहायचं का कोणतं पोट्ट आहे आणि कोणतं नाही, तर काहून लागलं तिच्या मागं तर. हा बघ ना तुला आधी तर लवकर त्यासोबत बोलायचं होतं, त्या भावानं पाठवलं म्हणजे त्याजवळ, तू यासोबत बोलत नाही ना ते, म्हणून मग मला पाठवलं.
निर्मला काकून सांगितलं वाटतं आहे ना दादाले? हा सुरत दादा, निर्मला काकून सांगितलं का माझ्या दादाले?
हो माहीत पडलं, ते मागं पोट्ट लागलं म्हणते ना कोणतं इथं, तर त्याच्यासाठी तुला विचारायला पाठवलं होतं का तू उद्या कॉलेजमध्ये चालली काय का नाही चालली?
सुरत दादा मला समजून नाही राहिलं मी जाऊ का नाही जाऊ. माझ्या भाऊजीले बोलावलं असतं पण माझ्या भाऊजी आता कसं सांगू मी, माझ्या भाऊजीले काय सांगू, मला समजून नाही राहिलं. हा? आणि ते भाऊजी मायवाले दोन्ही पण माई गलती काढते का त्याची गलती काढते, पहिलेच तर पोरीलेच म्हणते सारे जण. मग आणि ते एक तर कामाचे माणसं आहे, ते काय माहिती येते का नाही येत, तर मी सांगू कशी, मला तेच समजून नाही राहिलं माझ्या भाऊजीले. मी माझ्या बहिणीला सांगितलं नाही दादा. माझी आई एकटी काय करून दादा सांग बरं, पहिलेच माझ्या बाबा नाही आहे मला, आणि माझी आई आई काय करणार आहे? पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट दिली त्याची तर माहीत बदनामी होईल, लोक तिकडूनही म्हणते हा त्याचे बाबा नसले त्याला लोक चांगले आहे ना पाहत नाही दादा.
घाबरू नको तू, घाबरू नको आणि रडू नको. रडायची काही गरज आहे का? तुला एवढंच त्रास होता तर सांगायला पाहिजे होतं ना त्या भावाले. त्या भावाला सांगता नाही आलं का तुले?
दादा ते बोलतच नाही, माझ्यासोबत बोलणं सोडून दिलं घनश्याम दादानं आणि श्याम दादानं. श्याम दादाचं मोठे मोठे सोबत माझ्या झगडा झाला होता ना त्या सातबाऱ्यासाठी, तर घनश्याम दादा माझ्यासोबत बोलत नाही, वहिनी बोलत नाही, आणि श्याम दादा तर बिलकुल माझ्या तोंडाकडेच पाहत नाही. मग काय सांगू मी त्याला, तू सांग बरं. मी यावर्षी राखी बांधत होती, दरवर्षी राखी बांधतो, पण मी यावर्षी राखीच बांधली नाही. काऊन का मी ना ऐकलं होतं त्याजवळ म्हणत होता ना श्याम दादा का म्हणे मी त्या पोट्टीच्या हातची राखी नाही बांधत म्हणे, तू खोटा नको बोलू सुरत दादा, खरंच सांग. म्हटलं होतं का नाही? मी ऐकलं होतं, तुम्ही बंडीवर बसून होते तेव्हा, मी ऑफशोर आली होती तेव्हा पाणी भराले, मग त्याचं लक्ष नाही होतं श्यामदादाचं, पण माझं लक्ष होतं. म्हणे ते पोट्टी म्हणे मला मी तिच्या हातची राखीच बांधत नाही म्हणे, त्या पोट्टीच्या हातची, मला त्या पोट्टीचा रागच येते म्हणे, असा म्हणे तो. मग मी कायले बांधू राखी?
जाऊ दे, काही काही गोष्टी जाऊ द्या लागते. आता म्हणलं तर म्हणलं, त्याला राग आला होता म्हणून म्हणलं त्यानं तसं. एवढं काही टेन्शन घेत असते, पण अशा गोष्टी असल्या तर सांगायच्या. त्याच्याजवळ नाही सांगितले, मला मला सांगायला पाहिजे होतं. मला तर तू भाऊ मानतं का नाही? मला सांगायला पाहिजे नव्हतं का नाही?
मला सुचलंच नाही दादा, सुरत दादा मला सुचलंच नाही काही.
बरं ते जाऊ दे, मी काय म्हणतो ऐक मायवाला, ते ते तुझ्याला पुराणं जाऊ दे, काय आहे तुमचं बहीण भावाचं तर मी मला जे सांगितलं घनश्याम दादा ते सांगतो मी तुले. उद्या तू कॉलेजमध्ये जा, उद्या कॉलेजमध्ये जा म्हणते ते दोघे भाऊ.
नाही दादा मी नाही जात, तो का कालच धमकी देत होता, मी नाही जात दादा, मी नाही जात.
अहो तर तू ऐक पहिले गोष्ट पूर्ण, शीतल ऐक पहिले गोष्ट. तू उद्या कॉलेजमध्ये जा, मी येतो. हा तू जा कॉलेजमध्ये. कशाला मागा लागते तुला? तो कसा मागा लागते मला सांग.
दादा, मी कॉलेजमधून निघाल्याबरोबर माझ्या मागं मागं येते तो. हा, माझ्या मागं मागं येते तो.
तू टेन्शन नको घेऊ, तू उद्या कॉलेजमध्ये जा, कॉलेजमध्ये जा आणि निघायच्या वेळेस मला फोन करतो. मग आपल्या गावातले पोट्टे घेऊन ते दोन्ही भाऊ, मी आणि रोशन, अजून एक दोन जण असे घेऊन येतो. आणि त्याचं कसं राहते ते बोलणं, तुला पोरगी पाहून थोवाला तुले नाही का धमकावून राहिला आमच्या समोर किती धमकावते तर माऊत पाहतो ते का उद्या पाहतो ते काय म्हणते काय नाही म्हणत तर. हा त्याचं मला काढतो आणि कसं राहते अपडाऊन, आपल्या गावातले पोरं आहेत अपडाऊन बंद करतो म्हणते नाही. हा थांब ना, उद्या येतो ना, तू कॉलेजमध्ये जातो पहिले.
ठीक आहे दादा, पण पक्का येशील ना दादा, सुरज दादा? सुरज दादा एवढ्या रात्री काय करून राहिला? सुरज दादा इथं शीतलताई सोबत, शीतलताई सोबत सुरज दादा काय करून राहिला? शीतलताई काऊन लढून राहिली? शीतलताई लय लढून राहिली काऊन तर? मी रोशनी वहिनीले सांगतो, हा, सुरज दादानं मारलं शीतलताईले, सुरज दादानं मारलं शीतलताईले, म्हणून शीतलताई लढून राहिली. मी सांगतो रोशनी, रोशनी वहिनीलेच नेऊन सांगतो.
जाय तू घरी, टेन्शन नको घेऊ. आणि असं कोणी धमकावल्यावर धमकावत असते का? हा असं काही पण एवढी हिंमतवान पोरगी, म्हणजे गावातून हिंमतवान पोरगी आहे तू. हा मला वाटलं नाही तू एवढी भेटशील म्हणून, मला वाटलं तू चांगली डेअरिंग बाज पोरगी आहे. असं घाबरत असते का? आणि कोण होय तो? हा दादागिरी दाखवून राहिला तो, डॉनगिरी दाखवून राहिला का? आमच्या गावातल्या पोरीले हे करते का, धमकी देते काय? थांब ना, उद्या येतो, उद्या येतो, त्याची काढतो दादागिरी. थांब, जाय तू घरी जाय, रडू नको, जाय घरी. तुझ्या भावाचं शेवटी मनात दुखते ना तुझ्यात, मग माहीत पडल्याबरोबर मला पाठवलं ना, ते काही एवढे वाईट नाही तुझे भाऊ दोन्ही पण, तू वागली थोडीशी तशी म्हणून.
हो दादा, माझ चुकलं.
जाय मग आता लढू नको, जाय. त्या बहीण माय बी पोट्टी लय शायनी आहे. हा तिनं ऐकलं असं श्याम्याच्या गोष्टी ते हे तिला बेकार वाटलं तर राखी बांधायला आली नाही. आणि तिनं केलं तर, तिनं केलं काही लय चांगलं केलं का तिनं? हा हिनं या पोट्टीनं कावायला धमकी देते पोलिसाची. हा ते आता जाऊ दे बा, लहान बहिणी होय लहान बहीण होय करून सोडून देते. आणि इले राग आला आणि त्याला राग नाही येत का? पण आता जाऊ दे, त्यानंच पाठवलं आणि करावंच लागत. काय पोटीला कमी जास्त झालं उद्या तर कोण हे करणार आहे? त्याचं शेवटी दोघंही भाऊ चांगले आहे, ते एवढे वाईट नाही ते पोट्टे, दोन्ही चांगले पोट्टे आहे. हा हे पोट्टीत तसे आहे.
आता येऊ दे, येऊ दे या सूर्याला, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा मला वाटलं नाही असं असं म्हणून हवाला. बरं झालं मला पिंकीने सांगितलं तर. हा मी इथं प्रेग्नेंट आहे, मला एक तर एवढा त्रास होऊन राहिला. हा मला आता आठवा संपला नववा लागून राहिला आणि यो नुसता पोरीसोबत इकडे तिकडे, त्या शीतलीसोबत काय चालू आहे याचं? काय चालू आहे एवढ्या रात्री? त्या शीतली झाडाजवळ बोलून बोलून राहिला तो. हा येऊ दे, आज काढतोस याची वाली सूर्याची. हा म्हणून यातले मायाजवळ ना माझ्यासाठी वेळ नाही आहे. हा थांब, येऊ दे, येऊ दे सूर्याले. अजून याचच आहे तू, याचच आहे अजून, अजून याचच आहे. हा 9 सव्वा 9 वाजून राहिले, घरी या, पत्ता नाही याचा.
रोशनी झोपली नाही तू अजून? हा का ना झोप नाही येऊन राहिली का तुला? झोप ना.
तू कुठे गेलता? तू कुठे गेलता पहिले? तू कुठे गेलता पहिले एवढं सांग, तू कुठे गेलता?
बापरे, तू ना मी, बापा बापा, तू ना मी वर आली तू आता. हा आणि एवढी कोण रागात आहे तू? काय झालं? हा तू सांगू का कसं राहते आता तू ना मी? लग्न पहिले झाले तुझे नाटक. हा आता तू ना मी म्हणशील ना तर एक रायपटीत खाशील चांगली.
कुठे गेलता पहिले सांग, तू कुठे गेलता? हा तुला लाज वाटते का नाही थोडीशी? हा माझ्यासोबत प्रेम केलं, माझ्यासोबत लग्न केलं आणि त्या शीतलसोबत त्या झाडाखाली काय करून राहिला होता एवढ्या रात्री? हा काय करून राहिला होता तू एवढ्या रात्री? हा मला वाटते तू माझ्यासोबत प्रेमानं बोलता आणि माझ्या काय तुझ्याकडे लक्ष नाही राहत. आणि तिकडं एवढ्या रात्री कोणती गरज पडली होती तुले? हा तिच्यासोबत काय तू आणि तिचं काय आहे चालू?
थांब, मी आता जातो ना, त्या शीतलच्या घरी जातो ना, त्या शीतली ते काय चालू आहे? माया नवऱ्याला पकडलं का आता ना? हा, माया नवऱ्याला लग्न झालेल्या माणसाच्या मागं लागते का ही वाली शीतली? हा, थांब, तिची वाली जाऊनच काढतो आता, चांगली चांगली जाऊनच काढतो ही तिची वाली. हा, तुला लाज नाही वाटत ना? बायको प्रेग्नेंट आहे इथं घरी आणि मी तुझी वाट पाहून राहिली आणि तू मस्त मजा मारून राहिला, तिकडे त्या पोरीसोबत बोलून राहिला. हा, माझ्यासोबत प्रेम प्रेम केलं आणि तू लग्न केलं, माझ्यावर प्रेम आहे ना? ना, हे काय होय तुझी धमडे? अयो, एवढ्या जोरात मारलं, अरे बापरे, आयो.
का अजून देऊ? हा, तोंडात आलं तशी बोलता. हा, ते पोरगी मला दादा म्हणते. हा, ते पोरगी मला दादा म्हणते, सुरज दादाशिवाय बोलत नाही. हा, आणि तू मला काही बोलून राहिली त्या पोरीविषयी. हा, त्या पोरीसोबत काही बी पाप लावून राहिली तू. थांब, तुला आता अजून काढतो. हा, लय शायनी बनली का? काही तोंडात आलीस मला तू ना, मी तर म्हणूनच म्हणून राहिली. हा, आणि मला काही बोलून राहिली तू. थांब.
आयो, केवढ्या जोरात गालावर मारले.
तुला मादल्यासारखी करून राहिली. हा रोशने, मागं आईसोबत तू तू असंच केलं. हा, आईले मायवाले काही बोलली, आताही तू मला काही बोलून राहिली. हा, थांब, तुले नावशी पेन टोकानी धरून. तुला काय वाटते, तू प्रेग्नेंट आहे तर तू फायदा उचलशील का आमचा?
ए, सुरजा, काय आहे रे? हा, तिला काऊन मारलं तुला? हा, काऊन मारला? हा, थांब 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 तू. हा, काय चालू आहे बाई यायचं वाला? होय मागं, होय, होय लवकर मागं तिच्या वाला. होय.
आई आली म्हणून तू वाचली, नाही चांगले दणके दिले असते त्या पाठीवर ठेवून आता रोशनी.
आता मी यायच्यासोबत राहतच नाही, मी चालले जातो माझ्या आईच्या घरी. चालले जातो मी. मागं मागं, होय मागं.
आई, आई, तुला माहित आहे का? तुला माहित आहे का हिनं काय म्हणलं मला? हा, तुला माहित आहे का?
तू काऊन मारलं तिले? पहिले सांग, पहिले सांग, तुला काऊन मारलं? हा, काय गरज चालली होती तू? तू तिने मारायची काय गरज चालली होती? हा, काय म्हणलं, काय म्हणलं, काय म्हणलं लावून राहिला? हा, काऊन मारलं तुला? तिच्या हालात पाय पहिले आणि अशाच मारून राहिला तिने आणि अजून म्हणून नाही राहिला वरून. आई आली तू असली, आई आली तू असती, नाही तर काय केलं असतं तुला?
हेच विचार, विचार आई तिला, विचार, तू विचार तिले काय म्हणलं तिने मला, विचार विचार.
म्हणलं तू रोशनी, काय म्हणलं त्याले? आता कसं सांगू आई? आई, मला पिंकीनं सांगितलं हे वाले का शीतल सोबत धडाकाने बोलत होते म्हणून एवढ्या रात्री हेच विचारलं मी त्याले.
पण पाय पाय काय म्हणते तुला हेच विचारलं म्हणते. हा, शिवा देऊन राहिली मला तू ना मी हलकटा नालाय का बापा बापा काय बोलून राहिली. हा, ते शीतल मले दादा म्हणते, दादा म्हणते. मी का नाही मले घनश्याम बोलत नाही त्याच्यासोबत, घनश्याम दादा ना श्यामाई नाही बोलत तिच्यासोबत. ठेवायला शीतल सोबत मला पाठवलं त्यानं दोघाही भावानं तिला उद्या कॉलेजमध्ये जासाठी. हा, जाले सांगा ते तिला कॉलेजमध्ये. आम्ही उद्याचा हे करून राहिलो होतो आणि म्हणून तिच्यासोबत बोलून राहिलो होतो मी. ते झाडाखाली दिसली तर हा तिला बोलावलं होतं मी झाडाखाली. आणि हे कोणा सांगितलं इले, कोणा नाही तर पिंकीने सांगितलं म्हणजे आहे ना. ह्या पोरीला काय समजते? हा, आणि हे मला काही काही बोलून राहिली, नालाय का हलकटा तू ना मी. अरे बापा बापा.
जाय तू जाऊन बस तिकडं, जाय जाय, थोडा वेळ बस, मी समजावते तिला, जाय.
समजा समजा तिला चांगलं. हा, समजाव, नाही तर आता मायनो तू तू आता जाऊ दे.
काय तू तिकडे जाऊन बस बाबा जवळ आणि असं मारत असते का रे? हा, मारत असते का? काही आहे मॅट तोंडाची, एवढ्याशा गोष्टीसाठी मारा लागते? समजावून सांगा बायकोले.
समजावून सांगासाठी तिनं माय मला चांगलं स्वागत तरी केलं मायावर तिनं. हा, आल्याबरोबर लागली न ते शिवा द्याली मध्ये, नाले का हलकटा तुला असं केलं, माझ्यासोबत प्रेम केलं आणि माझ्यासोबत लग्न केलं. बापा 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 बापा.
जाय तू तिकडं जाय बरं. हो ना रोशनी, अशी कोण बोलली त्याले? हा, आणि तुला माहित नाही का ते शीतल दादा म्हणते म्हणून? काही आहे हा, थोडासा विश्वास ठेवायचा नवऱ्यावर. हा, आल्याबरोबर तुला विचारपूस काहीच नाही केली त्याले आणि लगेच शिवात द्याले भिडली. हा, तू हे बरोबर नाही बा. हा, माझ्यासारखं तू आल्या याच्यात हे आहे काही म्हणतो रोशनी, ते माया तू माया राग कर का काही कर, हा, पण माय सरळ सरळ बोलणं आहे. तुला सांगतो, कोणत्याही माणसाला अशी तू आल्याबरोबर, हा, कोणतीही बायको, हा, अशी जर बोलन तर माणसाचा दिमाग खराब होईनच ना. त्याचा दिमाग तू आल्याबरोबर त्याला हलकटा नालायका तू ना मी बोलून राहिली तो तुला काहीच नाही म्हणणार का? हा, म्हणून मारली त्यानं तुला चाबट आहे का नाही? आई, पण मला माहीतच नाही होतं, मला कुठं माहित होतं? तू विचारलं का त्याले? विचारलं का? तू विचाराचं काम होतं ना, नवरा आहे ना तो तुया, मग विचाराचं काम नव्हतं का? का हो तुम्ही त्या पोरी बारी सोबत काऊन बोलून राहिले होते? काय काम पडलं होतं? हा, डायरेक्ट माझे पोरगन पोरगी बोलत असले म्हणजे तुमचं हेच बरं आहे बापा. हा, तू आताची पोरगी होय ना, शिकली सवरली पोरगी होय ना, आमच्यासारखं असती तर म्हणलं असतं बा आम्ही असं गलती केली तर. हा, पण तू शिकली सवरली पोरगी आहे. हा, तू आणि त्याचं लव्ह मॅरेज होय आणि तुझ्या नवरा तुला माहित नाही का कसं आहे काय आहे बा म्हणून? आई, माहीत गलती झाली, मी ना चांगलं विचारायला लागत होतं ते ना, मला पिंकी आल्याबरोबर सांगायला लागली तर मला ना माय मला मी काय बोलू आता, मला ना काय बेकार बेकारच आलं माय मनात. विचार करायचा थोडासा रोशनी, विचार करायचा. हा, काही आलं मनात तर काही बडबड करून द्यायचं. हा, त्याला कमी राग आला, तू काही ते बहीण मानते ना तो. हा, त्या शीतलले, त्या दोघे तिघे बहिणीले बहीण मानते तू पहिलेपासून. हा, त्याची वाकडी तिकडी नजरच नाहीये, तो बायको असल्यावर काय नाही इकडे तिकडे हे करन तो. चुपचाप बस आता, आता चुपचाप बस, शांत राह ना. आता तो आला गेला ना तर बोलू नको त्याच्यासोबत काहीच. हा, शांत राह, बोलू नको, काहीच नको बोलू. तो बोलल्यावर बोलतो, नाही तर राहू देतो. हा, तो जेव्हा बोलन तेव्हा बोलतो, नाही तर अजून तू त्याच्यासोबत बोलशील, अजून मग तुमचं भांडण होय कमी जास्त. चुपचाप राह आता, शांत राहायचं. हा, झोपून जाय, झोपायचं आहे तर झोपून जाय. ही पोरी आहे बाप्पा, जरा सुद्धा विश्वास नाही आपल्या नवऱ्यावर. वा रे वा. हा, आताच्या पोरी शिकल्या सवरल्या पोरी चांगल्या अशा बोलते. वा रे वा, थोडस का कोणत्या पोरीसोबत बोलताना दिसला नवरा का बस झालं. हा, त्याच्यासोबत हाय हाय आणि झालं झालं. वा रे वा बाप्पा. हा, मग काय फायदा हो तुमचा शिकून, एवढे कॉलेज करता, एवढे शिकता बापा. चल बाई, त्या पोट्ट्याला तरी समजावं लागल. तिले झालं समजून, नाही तर ते तम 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 करन, अजून अंगावर हात गीत घालन तिच्यावाल्या. चल त्याला समजावतो. यायचं काय होईन काय नाही, रात्री अजून काय सांगता नाही येत बापा. पहिलेच ते पोट्ट रागीट आहे, मनात जे भूत घालून घेतलं लवकर निघतच नाही. ते पोट्ट तर माहित आहे पहिलेपासून कसं आहे तर.